नमस्कार मंडळी, छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर सकाळी सकाळी मस्त असं फ्रेश होऊन दात वगैरे घासून मानसीला दूध दिलं प्यायला. आज थोडं दूध गरम जास्त झालं असल्यामुळं थोडं थंड करून द्यावं लागलं, कारण तिला ते पोळत होते, चटके बसत होते. आणि कधी नाही ते आज चहा पिण्याचा मूड आला. तर चला म्हणलं आज मस्त गरम गरम चहा करू एकदा. आणि त्या चहा ठेवल्यानंतर आपल्याला करायचे सध्या आता वजन कमी. मग वजन कमी करण्यासाठी अगोदरच ग्लासामध्ये गरम पाणी करून घेतलं आणि त्यामध्ये चहा ठेवला आणि पाणी पिलं. पाणी पिल्याच्या नंतर आज पहिलाच दिवस असल्यामुळं थोडंसं गरम पाणी प्यायला नको वाटत होतं, पण आपल्याला आपला टास्क पूर्ण करायचा आहे की वजन कमी करायचं आहे. त्यानंतर छान असं चहामध्ये कडक कडक पत्ती टाकली, पत्ती टाकून लगेच अद्रक टाकली. तर एकदम छान असा आपला चहा इथं उकळत आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि हे म्हणजे बायकांनाच माहिती असते की गॅस कमी <laughs> केल्याच्या नंतर चहा किती जरी वर आला तर ते उतू जात नाही. त्याच्यामुळं मी पण तसा टास्क पूर्ण करत होते, गॅस कमी करून चहावर आणि खाली असा होत होता ते. आणि या तुम्ही पण चहा प्यायला, चहाचा आनंद घेतला आज सकाळी सकाळी. तर आणि चहा झाल्याच्या नंतर लगेच ठरवलं की चला म्हणलं एकदा वरण भातासाठी आपण कुकर लावून घेऊ. तर छान असं डाळ भात अगोदर शिजून घ्यायचं होतं मला. आणि तेवढ्यात हा आमचा मोठा मुंगळा, तर मी थोडासा गूळ ठेवला होता किचन ओट्यावर की त्याच्यात थोड्याशा मुंग्या झाल्या, लाल मुंग्या झाल्या होत्या म्हणून. तर मुंग्या बाजूला काढून हे आमचा मुंगळा छान असा गुळाचा आनंद घ्यायला आहे, कारण तिला गुळ आणि गोड पण खायला खूप जास्त आवडते. तर छान असं तिला गप्पा मारत मारत मी इथं डाळ भात लावून घेत आहे. तर स्वच्छ असे तांदूळ धुवून घेतले आणि तुरीची डाळ पण स्वच्छ धुवून घेतली. आणि तांदूळ डाळ धुल्याच्या नंतर कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकून डब्यामध्ये दोन्ही पण शिजवून घेतलं. आणि भात लावते वेळेस मीठ थोडंसं हलवावंच लागतं, कारण ते एकदा जर मीठ अडकलं त्यामध्ये तर फक्त तेवढाच भाग ते खारट लागतो. आणि दरवाजासमोर कडीपत्त्याचं झाड म्हणल्यावर त्या झाडाचा तर आनंद घेतलाच पाहिजे. तर छान असा ताजा ताजा मी कडीपत्ता घेऊन आले, मध्ये एकच त्याची म्हणजे काय एकच फांदी घेऊन आले मी, मला पाहिजे तेवढा. आणि त्यानंतर हे आपलं डाळ भात झालेला आहे. आणि डाळ भात झाल्याच्या नंतर कुकरमधून बाजूला काढून मी मोकळं केलं, कारण मला लगेच वरणाला फोडणी द्यायची होती. तर मी आज जेवणामध्ये सपक वरण करणार आहे, कारण तिखट नको म्हणलं रोज रोज खाऊन काय. आणि हाच कढीपत्ता छान असा स्वच्छ धुवून घेऊन बाजूला काढले त्याची पानं. आणि त्यानंतर कोथिंबीर घेतली आपली छान अशी. आणि आमच्या मिस्टरांना गप्पा मारत मारत मी माझे कामं पूर्ण करत आहे. तर थोडीशी असते कॉमेडी मस्ती चला. आणि त्यानंतर मग मला हिरवी मिरची टाकायची होती आज वरणामध्ये. सपक वरण आहे पण हिरवी मिरचीचे म्हणजे 2 हिरव्या मिरच्या आणि त्याचे 4 तुकडे करून, तर खूप टेस्ट अशी एकदम नंबर 1 लागते सपक वरणाची.
त्यानंतर लगेच थोडासा लसूण काढून घेतला, कारण लसूण काढल्याच्या नंतर नाही सपक वरणात टाकल्यावर खूप छान टेस्ट येते. आणि दोनच त्याच्या पाकळ्या लसणाच्या, अप्रतिम वरण लागतं सपक वरण. आणि छान अशी एकजीव डाळ करून घेतली. आणि हे कढईमध्ये माझ्या हातानं थोडंसं जास्त तेल पडलं होतं इकडं, आणि मी खलबत्त्यात न वाटता लसूण थोडासा मोठड मोठड असा तिथंच खलबत्त्याच्या दगडानं मी त्याला बारीक केलं. आणि बघू शकता मी असा मोठा मोठा लसूण ठेवला आहे. आणि लसणामध्येच मी हिरवी मिरची पण फ्राय करून घेत आहे. त्यानंतर कढीपत्ता, कोथिंबीर थोडी थोडीशी. तर खूपच टेस्टी आणि अप्रतिम वरणाची चव लागते. तर बघू शकता हे माझं वरण झालेलं आहे. तर असं तुम्ही पण करून बघा आणि मला कमेंट करून सांगा.